मुंबई पोलीस आयुक्तालयातली ऐतिहासिक अशी 117 वर्षांची जुनी इमारत आता पाडली जाते आणि या इमारतीच्या ठिकाणी 6 मजली इमारत लवकरच उभी राहणार आहे. मात्र या इमारतीच्या वास्तव्यात असणारे अनेक अधिकारी जे आहेत, जे सध्या निवृत्त झालेले आहेत, असेच अधिकारी madhukar zende sir, ज्यांनी आपली कारकीर्द मुंबई पोलिसांच्या इतिहासामध्ये गाजवले, ते आज खास या इमारतीच्या अखेरच्या दर्शनासाठी आलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. ते बिल्डिंगच्या परिसरामध्ये उभे आहेत आणि आपल्याशी थेट बोलत आहेत. सर, या बिल्डिंगशी तुमचं नातं अगदी भावनिक होतं, जवळचं होतं. तुम्ही अनेक वर्ष या बिल्डिंगमध्ये काम केलं आणि अनेक मोठे गँगस्टर गुंडांना तुम्ही या ठिकाणी आणून ठेवलेलं होतं, चौकशी केलेली होती. कशापरची भावना आता व्यक्त होते? कारण बिल्डिंग तर पडते आहे आणि नव्यानं मोठी इमारत उभी राहते.
या बिल्डिंगमध्ये मी सब इन्स्पेक्टर म्हणून काम केलं 1.5 वर्ष, सिनियर इन्स्पेक्टर म्हणून काम केलं आणि त्या काळामध्ये अनेक मोठ्या मोठ्या केसेस मी डिटेक्ट केल्या. जे मस्तान आणि करीमलालासारख्या बदमाशांना मी एका दिवशी दोघांना पकडलं होतं. दाऊदच्या भावाचे खुनी 2 वर्ष त्याला सापडत नव्हते, पण त्यांना मी तिकडे अहमदाबादला जाऊन पकडून आणलं होतं. किंवा त्या शांताबाई नावाच्या प्रोफेसर होते, त्यांचा मर्डर 3 वर्ष डिटेक्ट होत नव्हता. सरकारने 10,000चं बक्षीस डिक्लेअर केलं होतं, ती केस पण मी डिटेक्ट करू शकलो. अशा अनेक केसेस डिटेक्ट केल्या. त्या काळी आमचे DCP स्वामी म्हणून होते, ते आत्ता जे 7 DCP काम करतात ते एकटे करायचे. म्हणजे ॲडिशनल CP, joint CPचं सगळं काम ते एकटेच करायचे. आणि ते सगळे अधिकारी संध्याकाळच्या वेळी आम्ही शिळोपाच्या गप्पा मारायला खाली खुर्च्या टाकून बसायचो, चहापान व्हायचं, केसेसचं डिस्कशन व्हायचं. या बिल्डिंगबद्दलच्या अनेक गोड आठवणी आहेत. त्या पेंडसे वाकटकरी गाजलेली जोडी त्या काळी श्रीकांत सिंकनी पुस्तकात बरेच गाजवलं. परब गुप्ते ही जोडी होती किंवा अरविंद इनामदार, अरविंद पटवर्धनांसारखे चेकमधले महादर्दी अधिकारी होते. ते वारल्यानंतर लोकसत्तेने लिहिलं होतं की पोलिसातील संत तुकाराम गेला, असा विद्वान माणूस होता. ते माझे गुरुच होते. पण असे अनेक चांगले चांगले अधिकारी इथे आले आणि त्यांनी काम केली. ताबा गौड होते, तरटे होते, तुमचे जे.एम. वागळे होते, हे ॲलेक्स फियालो ज्यांनी त्या रामन राघवनला पकडलं, असे सगळे आमचे सहकारी होते. त्या सगळ्यांबरोबर काम करताना सगळ्या जुन्या आठवणी अशा भरून येतात. बरं वाटतं की आपण या चांगल्या बिल्डिंगमध्ये काम केलं. हे आशीर्वाद आपल्याला लाभावेत एवढीच प्रार्थना त्या बिल्डिंगकडे.
आज खास या बिल्डिंगला शेवटचं बघण्यासाठी आला होता,
हो, म्हणून मुद्दाम त्यासाठी मी आलो आहे की या बिल्डिंगमध्ये आपण एवढे चांगले दिवस पाहिले तर त्या बिल्डिंगचे शेवटचं दर्शन घ्यावं म्हणून मी आलो आहे.
मुंबई पोलिसांचा इतिहासामध्ये तुमचं नाव कायमच अजरामर राहणार आहे, कारण तुम्ही चार्ल्स शोभराजला पकडलं, त्याचबरोबर अनेक महत्त्वाचे ऑपरेशन सुद्धा हाताळली आणि दंगलीच्या वेळेला 10 पोलिसांचा जीव सुद्धा तुम्ही वाचवलेला होता. त्यावेळेला तुम्ही तिथं होतात म्हणून ते 10 पोलीस अधिकारी आज जिवंत आहेत किंवा त्यावेळेला ते वाचलेले होते. म्हणूनच इमारतीबद्दलच्या अनेक आठवणी सुद्धा आज ह्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जागवल्या जात आहेत. कशा पद्धतीने त्या सगळ्याचा काळ होता आणि त्यावेळची तुमची कारकीर्द कशी राहिलेली आहे?
आम्ही फार सुखी होतो, चांगले होतो. आमचं एक प्रिन्सिपल होतं की जनतेची सेवा करायची. पोलीस फोर्स आम्ही काही मानला नाही, पोलीस ही सेवा आहे आणि जनतेची सेवा. म्हणजे नेहमी एक वाक्य नेहमी लक्षात ठेवतो, no policeman can be successful without willing and active support of the people that he serves. आम्ही लोकांबरोबर सहमतीने मागले, त्यामुळे लोकांनी आम्हाला भरभरून दिलं, प्रेम दिलं आणि त्यामुळे आम्ही सगळ्या केसेस डिटेक्ट करू शकलो. हा जनतेच्या सहभाग, त्यांच्या मदतीशिवाय आम्ही काही डिटेक्ट करू शकलो नसतो.
इमारत पाडली जाते सर, शेवटचा प्रश्न आहे, नव्यानं 6 मजली इमारत उभी राहते, मात्र किती अशा वेळेला भावनिक नातं असतं की एखादी जुनी इमारत ज्या इमारतीमध्ये आपण राहिलेलो आहोत, काम केलेलं आहे, ती आता जमीनदोस्त होणार आहे आणि त्या ठिकाणी विकास जसा होतोय किंवा जशी डेव्हलपमेंट होते तशा वेगवेगळ्या इमारती बदलल्या जात आहेत. नवीनच CP ऑफिसची वेगळी इमारत आपण पाहिली, अखेरची ही इमारत आहे जी जुनी आहे सगळ्यात आणि तिथे तुम्ही काम केलेलं आहे, ती सुद्धा आता जमीनदोस्त होते.
ते थिअरी ऑफ इव्होल्युशन आहे. येणारी नवीन पिढी ही नेहमी चांगलीच असते. येणारी नवीन बिल्डिंग ही आमच्यापेक्षा जास्त चांगली होईल, इथले अधिकारी जास्त चांगलं डिटेक्शन करतील आणि मुंबई पोलिसांचं नाव जगभर पसरवतील अशी आशा करतो. दुसरं काय करणार?
आपण पाहतो की madhukar zende sir आपल्यासोबत होते आणि पाठीमागच्या बाजूला ही ती क्राईम ब्रांचची इमारत आहे जी 117 वर्ष जुनी होती आणि तिचं पाडकामाला आता सुरुवात झालेली आहे. पाठीमागच्या बाजूला आपण पाहतो की तिथे इमारतीच्या पाडकामाचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. मात्र या इमारतीमध्ये असणारे जे दगड आहेत ते मालाड स्टोन म्हणून ओळखले जातात. कुर्ल्यावरून ते आणलेले होते आणि त्यावेळेला हायकोर्टाची इमारत असेल किंवा मग ही क्राईम ब्रांचची इमारत असेल, या इमारतीच्या बांधकामासाठी वापरले गेलेले होते. मात्र या दगडांचं जतन मुंबई पोलिसांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. हे सगळे दगड जे आहेत ते नायगावच्या पोलीस परेडचं जे काही ग्राउंड आहे तिथे नेले जातील आणि तिथे किल्ल्याच्या स्वरूपामध्ये या दगडांचं बांधकाम जे आहे ते सुद्धा केलं जाणार आहे. जिथे परेड होते आणि परेडच्या ठिकाणी जसं स्ट्रक्चर असतं तसं स्ट्रक्चर या दगडांच्या माध्यमातून बांधलं जाणार आहे आणि त्यासाठी प्रत्येक या इमारतीचे जे जे भाग आहेत जे पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने वापरला जाऊ शकतात त्या सगळ्या गोष्टींचं जतन जे आहे ते पोलिसांच्या माध्यमातून केलं जात आहे. आत्ता ही इमारत पाडली जाते, मात्र या इमारतीचे दगड सुद्धा आता वेगळ्या रूपामध्ये मुंबई पोलीस हे वापरणार आहेत आणि त्यासाठी नायगावच्या पोलीस परेड ग्राउंडमध्ये त्या दगडांच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचे किल्ल्याचं स्ट्रक्चर बनवणार असल्याची सुद्धा माहिती आता समोर येते आहे. कॅमेरामन नागनाथ सोबत मी कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.